रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. आपण कुठं गेलते इकडनं?
इथपर्यंत उरुळी बसवर.
बरं बरं बरं. उरुळी म्हणजे काय गाव आहे का?
हा, गाव आहे, गाव.
बरं, आणि तिथं पालखी थांबलेली आहे का मग?
हा.
दर्शन झालं का?
झालं की.
तुम्ही कोणत्या गावचे इथं?
आम्ही नांदेडकडे.
नांदेड?
हा.
मग इथं कशा आले इथं या परिसरात?
कामासाठी.
नांदेडमध्ये कोणचं गाव आहे बरं?
नांदेडमध्ये राहतो आम्ही.
बरं बरं, मी परभणीचा आहे, मग जवळचेच आहेत आपण. बरं, आता दर्शन घेऊन आले का मग? आणि इथं काय काम करता तुम्ही नेमकी व्यवसाय?
नर्सरीमध्ये काम करतो.
नर्सरी म्हणजे काय?
झाड, फुलाची झाडं, हे बगीचा असते.
काय तयार होतं तुमच्या त्याच्यात?
झाड असते गुलाबाचे, याचे, शोकाची झाड असते.
हा हा. आणि तुम्हाला काय असतं काम तिथं व्यवसाय?
पाणी मारायचं.
पाणी मारायचं त्याला, झाडाला बराबर देखभाल करायची त्याची, चांगलं वाढवायचं त्याला.
आणि तुमचं कुटुंब आहे का संपूर्ण? हे पती पत्नी आहेत का मग तुम्ही? ताई तिकडे काऊन बघता, माझ्याकडे बघा इकडं. आणि हे मुलीचं शिक्षणाचं कसं आहे मग आता?
मुलं शिक्षण काय नाही आता सध्या.
पण मुलीला शिक्षणासाठी खूप शासनाने सुविधा दिल्या ना दादा?
दिलंच, पण इकडे करतात ना शिक्षण.
शाळेत जाते ना? आणि हा मुलगा?
ते मुलगा त्यांचा आहे.
शाळा शिकतो का?
वडील आहेत, वडील हो.
नाही नाही, हा मुलगा पाठीमागचा.
वडील आहे, शाळा शिकतो.
काय शिकतो बाळ तू? नाही, तुमचे मुलं शिकत नाहीत दादा, तुम्ही शिकवायला टाका मुलाला, मुलीला पण शिकू द्या. जिल्हा परिषद शाळा नाही की या परिसरात ज्या गावात राहता तिथं?
नाही ना, पण आम्हाला इकडे ओळख नाही, ओळखी नाहीत ना.
किती दिवस झाले तुम्हाला इकडे येऊन?
इकडे काय तो 2-3 महिने झाले येऊन.
असं का?
हा.
मग आता शाळा सुरू व्हायला जवळपास बरेच दिवस झाले.
हा.
आता गावाकडे शाळेची व्यवस्था काय मुलीची?
गावावर काही नाही आता, इकडेच आम्ही समजू.
मग इकडे ॲडमिशन होत नाही का तुमच्या बाळाचं?
होईना ना.
कोण्या शाळेला मागणी केली तुम्ही ॲडमिशनसाठी?
या इथं बघितलं, कुंजरवाडीमध्ये बघितलं.
हा, काय म्हणतात?
नाही म्हणते, तुमच्या गावाकडे काही ते पुरावा आणा.
मग तुमच्या गावाकडे टीसी असेल ना मुलीची पहिली?
आता तिकडे टाकायचं म्हणल्यावर तिकडे टाका, इकडे नाही म्हणते ते होते.
घेत नाहीत का? बघा, आपण बघू शकता जे मोलमजुरी करण्याकरता आपल्या उदरनिर्वाहाकरता व्यक्ती आलेले आहेत, त्यांनी स्थलांतर केलेलं आहे, नांदेडचे आहेत बघा. आणि बघा किती छोटी मुलगी आहे, त्यांचा एक छोटा मुलगा पण आहे आणि एक त्यांच्याकडे छोटं बाळ आहे बघा. किती वर्षाचं बाळ आहे बाबा हे?
1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचं बाळ घेऊन ते आपला उदरनिर्वाह करण्याकरता, व्यवसाय करण्याकरता आलेले आहेत. आता चालता चालता आपल्याला ते वारीत भेटलेत, पण त्यांच्या मुलीचं ॲडमिशन होत नाही असं ते बोलतात. शासनाने याच्याकडे थोडं लक्ष करायला पाहिजे, कारण शिक्षण हे महत्त्वाचं आहे. शिक्षणासाठी खूप मोठं अनुदान पण आहे आणि त्यांचा गावाकडे उदरनिर्वाह होत नाही, त्यांना इथं व्यवसाय लागला. हा जिल्हा कोणता आहे दादा?
पुण्यामध्ये येते.
हा जिल्हा पुणे जिल्हा आहे आणि तालुका कोणता आहे याला?
आता ते का आपल्याला
ते पण त्यांना सांगता येत नाही. बघा किती ते व्यक्ती भोळे स्वभावाचे म्हणायला हरकत नाही. हा संदेश मला वाटतंय पोहोचेल जिल्हा परिषदपर्यंत, इथल्या पुणे जिल्हा परिषदपर्यंत आणि यांच्या शिक्षणाची व्यवस्था लागेल. दादा, वारीमध्ये काय आनंद वाटला थोडं सांगा. तुम्ही वारीमध्ये थोडा वेळ द्याला.
वारीमध्ये चांगलं वाटतंय.
बरं, तुम्हाला वारीत यावं अशी इच्छा होत नाही का दादा?
होती ना.
बरं, पण मग येऊ शकता का?
गेल्या वर्षी गेलतो ना मी.
गेल्या वर्षी गेलतो दादा. या वर्षी आता या कामामुळं आम्हाला जाणं झालं नाही.
बरं. हां, तुम्हाला काय पगार मिळते महिन्याला?
14,000 रुपये.
आणि बाईला काय मिळतंय रोज गिज वगैरे?
बाहेर 300 रुपये रोज पडतंय.
300 रुपये हाजरी आहे. धन्यवाद दादा. बघा, एवढा मोठा गाव सर्वस्व सोडून इथं आलात आणि आपला धंदा सोडून, व्यवसाय सोडून माऊलीच्या तुकोबरायच्या दर्शनाला आलात दादा तुम्ही. धन्यवाद. थांबूया आपण. रामकृष्ण हरी.
पोटासाठी हिंडत लागते आम्हाला.
बघा, कशासाठी?
पोटासाठी.
म्हणजे शेती वगैरे काय नाही तिकडं?
काहीच नाही.
बघा, काही शेती नाही, काही तिकडे व्यवसाय नसल्यामुळं ते व्यवसायासाठी आले. पण शिक्षणाचं आता खूपच, कारण शिक्षण हे विषय महत्त्वाचा आहे. तुम्ही दादा शिक्षणाकडे लक्ष द्या. पुन्हा एकदा विनंती करा इथल्या राजकीय लोकाला. थांबतो मी. रामकृष्ण हरी.